काम लागलंय. रुद्राचे पप्पा गेले पाणी भरायला की तर मोटर चालू बंद करायची. तुम्हाला आमच्या इकडचा एरिया दाखवते, किती सुंदर आहे. ओढा पहा, ओढा, इथून ओढा दिसतो. ओढा आहे इकडं, पाणी आहे ओढ्याला, दिसलं? पहा कसं पाणी आहे ओढ्याचं. आणि इथं ही आमची विहीर आहे, विहिरीच्या कठाड्यावरती बसले. आणि इकडं असा आहे ओढा. कसं आहे बघा आमच्या इकडचा एरिया. विहीर खूप खोल आहे बरं का, दिसते अशी पण खोल आहे बाबा. आणि इकडं आहे भरपूर असं पाणी. आता पाणी संपलंय, नाही तर खूप छान पाणी वाहतं ह्याच्यावरून. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका बाबा, लाईक्स पण देत जा ना.